नमस्कार, Devdarshan Kitchenमध्ये आज आपण पाहूया मस्त असा पत्तागोबीचा ठेचा. तर या ठिकाणी ही लाल पत्तागोबी घेतलेली आहे. एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी बनवून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच ही भाजी आवडेल. तर 500 ग्रॅम पत्तागोबी घेतलेली आहे. ही अशी जांभळ्या रंगाची असते, याला लाल पत्तागोबीही म्हटली जाते. तुम्ही पाहू शकता जसे गोबीला असे पानं असतात गोबीचे, पत्तागोबीचे, तसे सेम असते, फक्त रंगाने जांभळा असा ह्या गोबीचा रंग असतो. तर आता ही 500 ग्रॅम घेतलेली गोबी आपल्याला चिरून घ्यायची आहे. त्यासाठी जो देठाचा भाग आहे ना तो सुरुवातीला काढून घेते आणि त्यानंतर अशी बारीक स्लाइडमध्ये ही गोबी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे ही आतमध्ये पांढरी दिसत असते. ही पत्तागोबी खायला अतिशय चविष्ट लागते आणि भरपूर व्हिटॅमिन प्रोटीनने भरलेली असते, त्यासाठीच पौष्टिकही असते. चिरताना मात्र ही जी पत्तागोबी आहे आपल्याला एकदम फाईन बारीकच अशी चिरायची आहे. ह्या प्रकारे जर का जाडसर ही चिरली गेली तर त्यानंतर आपल्याला हिला बारीक करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, एकदा तुम्ही ही पत्तागोबीची भाजी करून पहा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल. आणि जेव्हा कुठे तुम्हाला ही बाजारात जांभळी ही पत्तागोबी दिसेल ना, तुम्ही लगेचच घरी आणाल. अतिशय चविष्ट अशी ही भाजी होत असते. मी आधी सांगितल्याप्रमाणे पत्तागोबी ही चिरून झालेली आहे, सगळी ह्या प्रकारे चिरून घेतलेली आहे. आता ही जी पत्तागोबी आहे ना आपल्याला धुवायची नाही, आपण सुरुवातीलाच पत्तागोबी धुवून घेतलेली होती. ताटामध्ये भरून घेते. त्यानंतर एक छोटासा आपल्याला मसाला करायचा आहे वाटण. मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालते, आपल्या चवीनुसार टाकायचे आहे. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घालते, थोड्या मोठ्या साईजच्या लसूणच्या पाकळ्या आहे म्हणून 5 ते 6 टाकलेल्या आहे. झाकण बंद करून यामध्ये पाणी न घालता असं वाटून घेतलेलं आहे, असा ठेचा केलेला आहे हा. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि गॅस चालू करायचा आहे. कढईमध्ये तेल टाकते, एक मीडियम साईजचा चमचा इतपत तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं मस्त तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे ही भाजी चवीला अप्रतिम लागते. कांदा परतून घेते. कांदा हा असा थोडा परतून घेतल्यानंतर जे वाटण आपण केलेलं आहे लसूण मिरचीचं ते टाकायचं आहे आणि कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. लसूण मिरचीचं वाटण आणि कांदा दोघं असं मस्त छान भाजून घ्यायचं आहे, थोडासा लालसर रंग येईपर्यंत.
आता कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. कांदा हा भाजून झालेला आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा टमाटो स्वच्छ धुवून तो चिरून घेतलेला आहे. असा टमाटर घालायचा आहे. टमाटर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर का टमाटर या भाजीमध्ये तुम्ही टाकाल तर भाजीला चव आणखीनच छान येते. टमाटर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर म्हणजेच पाव चमचा गरम मसाला घालते आणि पाव चमचा हळद घालते. गरम मसाल्याचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार घालू शकता, तुम्ही जो वापरत असाल तो गरम मसाला घालू शकतात या ठिकाणी. असं हे काही सेकंद आपण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर पत्तागोबी ही बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे. आता ही पत्तागोबी धुतलेली नाही, मी चिरण्याच्या आधीच धुवून घेतलेली होती. चिरल्यानंतर कधीही भाज्या धुवायच्या नसतात मैत्रिणींनो, आधीच धुवून घ्यायच्या. पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस मात्र आता कमीच ठेवायचा आहे, अगदी कमी फ्लेमवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी ही मिक्स करत असतानाच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर भाजी शिजल्यानंतर ही कमी होत असते म्हणून त्यानुसार मीठ घालायचं आहे. मीठ पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारे ही भाजी बनवून घेऊ शकतात किंवा सलाड म्हणूनही ही लाल पत्तागोबी तुम्ही खाऊ शकतात. अतिशय पौष्टिक आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागत असते ही पत्तागोबी. आता या भाजीवरती झाकण ठेवलेलं आहे आणि छान मऊ होईपर्यंत साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस मात्र अगदी कमी होता. तुम्ही पाहू शकता भाजी अशी छान मऊ झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. परतून घेते. त्यानंतर या भाजीमध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला आपल्या आवश्यकतेनुसार थोडा कोथिंबीर घालायचा आहे. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि आता तयार झालेली आहे आपली मस्त अशी चविष्ट आणि झटपट अगदी साधी सोपी मोजक्या साहित्यामध्ये लाल पत्तागोबीची भाजी. तर ही भाजी भाकरी, चपाती, पोळीसोबतही अतिशय चवीला छान अशी लागत असते. मग मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.